मी पण बाजरीन नवऱ्याला घेऊन ठिकाणचीला चालली बघा डांबरीला ती बी
दमान चालू म्हणजे झालं.
पंचवीसच्या पिंड चालली या.
पंचवीसच्या स्पीड स्पीड काय वाढवू नको, नाही स्पीड वाढवलं का सगळा गाणा होईल.
बटन दाबल्याशिवाय फिरत वाढत नाही.
नवरा माग बसतोय ती पुन्हा कुठं तर लंपास होईल पुन्हा. दमान कॉर्नर दमान आलं एकदम दमान कर, गती कमी कर, कॉर्नर बसत नाही.
मला दमानच वाटत होती गाडी.
ह्याच ह्याच कॉर्नरला आबा आमचा मरता मरता वाचलाय बघा. ह्याच खौसपूरच्या पुढे कॉर्नर आहे, त्याच कॉर्नरला बघा आज बेत करतो बघा रगील झार मटणाचा. आईला
आणि नवीन कोण तरी येणार आहे आज.
लय भारी वाटतंय माग
गाडीची पार्टी द्यायची आहे माझ्यावर.
माग बसायला निवांत वाटतंय, मजा येते आपली माग.
सगळ्याच द्यायची पार्टी, जावला दिराला.
होय
हा
आईला खरंच बरं का, माग बसले ना असं हेलिकॉप्टर मध्ये बसल्या वाटतंय या.
तर माझी डेअरिंग आहे का नाही डांबरीला? गाड्या इकडून इकडून जाते त्या गाड्या जाते त्या इकडून इकडून तरी भेट नाही.
डांबरीन चालवते डांबरीन राव, भ्यायचं आहे कशाला, निवांत दणकावून द्यायचं.
कमी नाही जास्त नाही. पंचवीसचं पीठ चालू आहे काय दिसतंय मोर.
पंचवीसच म्हणजे काय थोडं वाटलंय तुला.
थोडंच आहे की.
दमान जाऊ दे,
बस बस
दमान दमान हा जाऊ दे, लय पण दमान घेऊ नको, वड जरा रेस.
एवढीच आहे रेस याला.
हा टाकू दे दुसरा घेर.
नको नको.
बटन बटन दाबलं दुसरा घेर पडतोय बघा.
हा दोन तीन तीन टप्प्यात पळते गाडी.
दुसऱ्या टप्प्यात निबार पळतोय, त्यापेक्षा तिसऱ्यात निबार लागतोय. अर्धे पका
माहित आहे का तुमचं?
मग तर क्लासमेट होता त्या आईला मरत असं बायकोला गाडी घेऊन फिरते काय. दमान जाऊ दमान, कॉर्नर आलाय.
होय होय दमान दमानच घे.
चार दिवस जगायची पुन्हा गाणा होईल. हरण वाजव जरा. हा दमान जाऊ दे, गाडी आली आमचा राव जरा, गावठी पूनमची गाडी आली आहे. <laughs> अ आजी आमसरा जरा गावठी पूनम आली आहे. एक एक संगीतच लावूया, कॉर्नर आला का बटन दाबलं लागलं बैल. मी गावठी पूनम आहे, थोडं लांब सरा, मला गाडी येत नाही, नवीन शिकाव ड्रायव्हर आहे.
टेप करावं लागेल ह्याच्यात.
टेप करावं लागेल यार, तुझ्या आवाजात टेपच करूया. भारी वाटतंय का नाही?
भारी वाटतंय डांबरी नाव. आपल्याकडे काय कचर रोडायचं नाही. माणसं किती फर्स्ट येत होती मला भ्यावा
माळाला ए गडी लय फास्ट आलाय ती, हसते तुला बघून.
भीती म्हणत असतील काय गाडी चालवत.
काय त्याच्या आईला डांबरीला भ्यायचंय काय,
वय डांबरीलाच द्यायचा पडलं सवाळतच मग
फक्त एका साईडनं आपलं चल म्हणजे झालं.
आपली आपली साईड ना. पण तिथं वर चढत नाही बरं का मी हायवेत ना.
हा कुठनं हायवेला मी घेतो की हायवेच्या अलीकडं, हायवेला डिरिंग करू नको.
हा त्या हॉटेल पाशी थांबते मी.
हॉटेल पशी थांब आपल्या अलीकडे, दक्ष हॉटेल पशी आपलं.
हम्म
मला पण आपलं सुख लागलं. आयला काकून लय लांब जोरात लावा वाटलाय लागा मला. पुढे बघ, त्यात बघ नाही ना आता तू पडशील. चार चाकीवाला आलाय पुढनं,
नाही बघत ते बी मला भिवून झालेत लांबनं,
चार चाकीवाला सुद्धा हसायला लागला तुला बघून.
मला भिवून लय लांबनं पडते ती आवाज गाड्यावाली.
त्यांना माहित आहे तुझी स्कूटी घेतली सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, त्यामुळे ती नवीन ड्रायव्हर दिसते म्हणजे म्हणून साईडला पडली. हरणवाच व्हायची तिकडं तुला.
मस्त दिसना झाल्या हरण वाजवायला.
दमान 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 रस्ते खाली कालवशील, एकदम दमान जाऊ तू.
काय मग कोण थुकलं का काय अंगावर?
चुकलं नाही ती गाडी तसं होतं पलीकडे माणूस, त्याचं पिचकारी आली. आता हायवे जवळ आलाय, मला ती आता गाडी. हो अलीकडेच घ्या भरला पशी
होय होय, चला तिथं भर जरा देते की चिला रे सुट्ट्या
नको बास की. आयला किती जरी हाऊस परडी तरी अशा सुटणार तुझी.
जाताना अजून हेच ना मला द्या.
होय जाताना नेतो, दमान थांबू, कार्नरला थांबू नको, दमान. अगा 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 दमान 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 वायस दमान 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 असे. हो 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 मामा आलंय फुटणं घालशील मामाच्या अंगावर. हो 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 हो. आ उतरले बघ आता, घेतो जरा इथनं. उतर, धरले मी, उतर. काय उतरते?
दिली बघा टिकीच्या अलीकडे त्यांना गाडी.
बस माग आता निवांत.
होय
भ्या वाटते किती कोणाच रागाव घातली म्हणजे जर
नाही घालत आव एवढी बी मी भेकाड नाही, मी धाडशी धाडशी
आईला मग नरडा नरडा वळते काय दाडशी म्हणून
<laughs> मी धाडशी वकृत निकृत असलेली स्त्री आहे मी,
दाडशी
नेतृत्व असलेली मी स्त्री आहे. हा तर मित्रांनो आलोय ठिकाणचीला खोसपूर मध्ये दळण टाकलंय बघा, आणि आलोय आता मटणाची पार्टी करायची आहे. आणि मला सगळीजण पार्टी मागायला लागली ती, मग म्हणलं आता पार्टी देऊनच टाकू एक बऱ्या सगळ्याच नाही.
या पार्टी खायला म्हणा. हो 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 आ
हम्म पार्टी पार्टी खायला माझ्या गाडीची या सगळ्या जणांनी.
गचका बसते का निवांत.
बारा आण्याचा मसाला आणि चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला काम झाले. आपली गाडी कुठे लय मागडी आहे व.
काम झालं. हो
तर आता जे ते उठके सुट
एक नंबर गाडी पळते
कोण आहे हे?
तेच तरी येत.
हा वय अव उठके सुट जे ते मला पार्टीच मागत या. हा पार्टी देऊन देऊन माझ्या गाडीचं पैसे इथं संपतेल, बरोबर आहे का नाही?
हो हो हो
हो माझ्या मोबाईलला चिलर तुटली, तुम्ही नवा ड्रायव्हर तर आहे का? माझ्याकडून झालेलं ठीक होतं, जमली असती मला इथनं मी गाडी, फक्त ती वळण घ्यायला आलं नसतं मला तिथनं हायवे चढा.
हो हो गाडी चिलर येते बरं का,
मला बॅग आण ना का तुम्ही?
भारी आहे पण फुकटात फिरायला आपलं निवांत.
काय ह्यांनी म्हणलं आता तुझी गाडी जर मधात बंद पडली तर चालत जायचं, आता नसती बंद पडत तुझी, ऐंशी किलोमीटर जाती या. मी सकाळी लय फिरवले वा तिथं घरी, त्याच्यामुळे म्हणते आता या
काय नाही चार्जिंग फुल आहे अजून.
रातभर चार्जिंग केली या, हिरवी लाईट यूज तर चार्जर मध्ये.
नदीवर आलो बघा, भीमा नदीवर. भीमा म्हणतो मानगंगा.
मानगंगा आहे, भीमा नदी तकडे टेंभुर्णीकडे आहे. अशी आहे आमची माझी बाईक आहे. माझी बाईक कशी आहे? Electric bike. तर दिघंचीची पाटी आलेली आहे बघा. दिघंची मध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे.
आता इथं मी बार गाडी हो हो.
अहो तुमच्या गाडीसारखी ना माझी गाडी सिक्युरिटी वाली आहे.
काय सिक्युरिटी आहे?
लय त्रास देत नाही गाडी माणसाची.
सिक्युरिटी कशी पाहिजे? माणूस पडायला लागले तर वाचलं पाहिजे. मग काय, मग हँडसम आहे मी.
जोरात दिसताय अहो तुम्ही जाताना. केस तेवढी पांढरी ती काळी करून घ्या तेवढी.
मग काय, थांबा जायला लागेल क्लब करायला.
हँडसम हँडसम आहे. तपले तपलेलाच लागते या का तर मी हँडसम आहे. हे आलं बघा डिगीजीचं स्टँड इथं दिसला का लोका? ते खोपडीवरनं बसवली ती स्टँड आहे डिगीजीचं आमच्या. आणि इकडं शरद भाऊचा गाडा फळाचा दिसला का? चिटकूनच ती
जमीन आहे पण गेला कोणाचा.
लालन जांभळा झेंडा आहे ते. हो हो रिवर्स आण नका. नवरा नवरीची गाडी मोरच आहे. चांगलं बोकडाचं घ्या बरं का रकील मटण.
होय होय.
हा
किती घेऊ? दोन किलो घेऊ का किती?
घ्या, तीन किलो घ्या.
तीन किलो.
खाऊ द्या जावला बिवाला मला आता दोन दोन पळ्या वाढू द्या.
आज तिकडे काय काम आहे का?
आहे की माझं जरा कपड्याच्या दुकानात काम आहे.
मग आता तिकडून येऊ जाऊ,
हा पॅन्ट घ्यायची त्या पुरीच नाही गणवेशाचं.
तिकडून येऊ जाऊ. मधनं घालू का पेटणी?
इथनं नका सगळं काय शाळापासून जाऊ द्या.
जाऊ दे कॉलेज बद्दल. होय.
वळता नाही एवढं एवढं त्यात गाड्या सतरा उभा असते त्यात. मित्रांनो डिगीजीत आम्ही इकडे अलीकडे आलो बघा, पार डिगीजीच्या बाहेर आलो इकडे. माझ्या गाडीला सगळी जी ती माझ्या गाडीलाच बघते ती. मला वाटतं आता हिच्यावर मिरच्या मीठ उतरून टाकावं लागते. दिष्ट व्हायची माझ्या गाडीला बघ,
नवरा नवरी किती सुद्धा बघ, लोक बघत नाही ते बघ.
एवढी माझ्या गाडीकडे बघायला लागली ती. माझी गाडी आहेच तेवढी दिखणी तर आहे का नाही?
मग काय,
मी माझ्या गाडीची दिष्ट काढावं लागते. मीठ मिरच्या उतरून टाकायच्या त्या.
नवीन ड्रायव्हर आहे. हो हो, जांबस जांबस माग जांबस.
तर मित्रांनो तुम्हाला पण माझी गाडी आवडते का सांगा कमेंट मध्ये.
कुणाला नाही आवडत, हिला हिला स्वतःलाच आवडत फक्त.
हा माझी मला माझी गाडी आवडते, नाही कोणाला आवडली तर. पण येताना टिकीच्या येताना माणसासने बी लय आवडली बघा गाडी.
हा हो हो हो
बघत होती टका टका. हो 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 काही कसं प्राणी बघतोय आमच्याकडे.
हो, स्वागत करतो मी, थांबा जरा.
नको बाबा आमचं स्वागत करू. रस्ता दिघीच्यातला खराब आहे अहो.
येऊया. दीदी बी म्हणते माझी चप्पल नाही, चप्पल नाही. आम्ही आलो बघा गुरु फुटवेअरच्या समोरासमोर.
करले काय तर लागत होतं.
ही आहे गुरु फुटवेअर दुकान.
आ आला
आलं का दुकान? दिसतंय का? तर चला मित्रांनो, काहीतरी घेऊया आपण. चावी घ्या काढून, कोणतं पळवल गाडी.
कोण पळवायला लागलं तुझी त्याच्या आईला तुझ्या तुझी गाडी पन्नास हजाराची.
माझी गाडी आहे.
युट्यूबला बघितलं बरं का.
होय, आलोय का आज दुकानाला भेट द्यायला दिवसात?
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
जरा आमचं
हो का, तुम्ही बी येताय की इथं? कुठलं गाव तुमचं? दिघंचीच
कोटोळे.
कवटळी बसून घे,
टोटळे आहे रे. थंडीचं बघा आता बूट बीट आले तर कोणाला पाहिजे तर का? गारट्यानं पायलाय फुटायला लागले तर व. इकडे दिसतंय बुटाचा टॉक चांगला आहे, मला आवडता कलर आहे माझा तर.
घेत जावा.
तर असू द्या.
तुला तुला काय आवडत नाही का इथं? हे दुकान ते दुकानात आलं म्हणलं का आवडत यार
हा ह्यो काय तर नवरदेवाचं बुटाला बघा कसं लावलंय, डायमंड डायमंड.
आलो की दुकानात बाहेर.
नवीन आले सगळं.
नवीन आलं ते
हां, गाडीचं नाही ते.
नवरदेवाला कशाला एवढं नटवायचंय?
फक्त फक्त पाचशे पन्नास रुपये.
होय
हम्म पुरवलं घालते दोन हजाराचं, पण ही पाचशे पन्नासला भेटते.
होय, ते आपले काय करते ते माहिती आहे, नवरदेव स्वस्तच असतंय बूट, पर ते मुद्दा म्हणून त्या सासरवाडीच्या माणसांकडून पैसे जास्त घेते ती. नवरीकडे असते ते ना नवरा नवरी चपल्या, त्यामुळे तशी करते ती. ती नवरदेवांची खोडच असते तशी, हाय का नाही हो?
पैसा.
त्याच्यातच ए ए ए त्याच्यातच राहायचं असतंय की नवरदेवाच असतंय म्हणते, त्याच्यातच राहायचं असतंय काय मग
त्याच्यातच राहायचं असते, पण नवरी जाते केवढी मोठी.
मग का काय तू घरी राहा, मी आणि दुसरी बघते, लगेच बघते आता इथं लगीन कर.
होय, कोण द्यायला लागलं केस पिकली.
ऐ आता फळात येते रे मागे लागून.
होय आजी, केस पिकली तर कलप करून जाऊ आपण.
हा नाही, पण तुला लगेचच जावती म्हणावी ना बघ.
हा आ पटतंय का?
हा तुला आता येतो,
आणि आई ती लेकरं कुठं सोडायची?
माझी मी सांभाळते, आम्ही त्याला खंबीर आहे. गा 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 तू त्याची काळजी करू नको.
आजी आजी नाही तापली व.
हा हा माझं
आजीला लेकासनी बोलल्याला राग येतोय. हा
मग माझ्या लेकासने असं कशाला म्हणायचं? माझं लेख सोन्यासारखं आहे तुझी बघ.
बघू सोना लय सोन्याची किंमत मागली आहे, मग थोडं थोडं द्या की सोनं बी.
हा आहे. हा म्हणूनच मागलं या एक लाख दीड एक लाख सोळा का पन्नास झालं.
होय, किंमत हाय लेकाची म्हणून सोनं मागलंय.
एकतीस एकतीस एक लाख एकतीस.
तर चला मित्रांनो, आलोय आता गुरु फुटवेअर मध्ये, काय खरेदी करायची करतोय.
काय तर थोडीफार लेकरा बिकरासनी करू खरेदी, आवडलंच काय तर आपल्याला बी घेऊया.
गाडीची पेड आधी गाडीची पेड घेऊन या, मग देतो.
आ
हा मग इथं बिक्री जवळच आहे की गाडी माझी आहे, पन्नास हजाराची पार्ट्या देऊन देऊन मी गायला लागली.
हा, आता घ्यायची घेतली एवढी मोठी म्हणल्यावर
अगं जाऊ दे किती पैसे गेले तर पार्ट्यात गेले तर आशीर्वाद कुणाचा तरी एकदा चांगला लागतो
लोकां.
आणायचं की आता किलोभर पेढ आणायचं आजीला पहिला जाऊ उठाव पेढ घेऊन या जाऊ.
नव.
गाडीची मालकीन तू माझं उठायचं काय कारण आहे?
पण पी द्या की.
माझं फोन पे द्यायचं काय कारण आहे?
चला मित्रांनो, कोण कोण पेढ मागतंय त्यांना पेढ देऊ. आता काय आणली गाडी म्हणल्या मागणारच आहे ती, गाडी नसती आणली तर बरं झालं असतं.